बनावट नोटा तयार करणारी चार जणांची टोळी जेरबंद, वीस लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. जिल्हा बँकेच्या नृसिंहवाडी शाखेवरील धाडसी दरोड्याचा छडा, दोघांना अटक. जिल्ह्यातील काँग्रेससह समविचारी पक्षांमधील समन्वयासाठी संग्राम थोपटेंची समन्वयक म्हणून नेमणूक, जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडेंची माहिती. प्राध्यापक संजय मंडलिकांना विक्रमी मतांनी विजयी करण्यासाठी एकजुटीनं काम करा, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं कागलमधील मेळाव्यात आवाहन. आणि चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत पीटीएमची जुना बुधवारपेठ संघावर एकतर्फी मात, पाच गुणांसह पीटीएमची स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक.